श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर इथे मी आत्ता अभिषेक घालते महाराजांना. तर तीन गुरुवारचे व्रत करणार आहे. कसे करायचे, काय नियम आहेत, कशी पद्धत आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, नक्की तुमच्या इच्छा काय असतील त्या पूर्ण होतील. आता इथे सगळ्यात अगोदर आपल्याला महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घालून घ्यायचा आहे. दुधाने, पाण्याने किंवा दह्याने, पंचामृताने, तुमच्याकडे जे असेल अवेलेबल त्याने तुम्ही अभिषेक घालू शकता. फक्त पाण्याने जरी घातलं तरी पण चालतं. फक्त जेव्हा आपण अभिषेक घालतो तेव्हा श्री स्वामी समर्थ असं ह्या मंत्राचा जप चालू ठेवायचा आणि मग अभिषेक घालायचा आहे. इथे अगोदर मी बाकीच्या देवांची देवपूजा करून घेतली आणि मग महाराजांना अभिषेक घालते. आता आपल्याला पूजा मांडायची आहे, कशी मांडायची सगळं मी व्हिडिओ दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे पाणी आपल्याला तुळशीला न घालता दुसऱ्या कोणत्याही झाडाला घालायचं आहे. आता मूर्ती मी स्वच्छ पुसून घेते. तुमच्याकडे जर वस्त्र असेल घालायला तर तुम्ही घालू पण शकता. आता ही छोटी मूर्ती आहे त्यामुळे माझ्याकडे तर वस्त्र नाही आहे. हार आहे तो सगळ्यात छोटा घेतलाय, तो पण खूप मोठा झालाय तरी पण मूर्तीला, आणि जास्त पण मोठी मूर्ती घ्यायची नसती असं म्हणतात. तर इथे अष्टगंध लावून घेत घ्यायचा. महाराजांना अष्टगंधच लावायचा आहे, हळदी कुंकू लावायचं नाही. या पद्धतीत अष्टगंध लावायचा आहे आपल्याला सगळीकडे. त्यानंतर हार घालून घेतलाय. मी सगळ्यात छोटी साईज घेतली होती हाराची, पण तो तो सुद्धा मोठा झालाय, पण ठीक आहे. आणि फेटा घालून घेतलाय. आता इथे आपल्याला पूजा मांडायची आहे. मी खाली पाट ठेवलेला आहे अगोदर, त्याच्यावर कपडा एखादा स्वच्छ असेल तो आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यावर मी छोटासा चौरंग आहे महाराजांचाच तो ठेवला आहे आणि मूर्ती ठेवली आहे महाराजांची. आता इथे आपल्याला गणपतीची अगोदर स्थापना करून घ्यायची आहे. तर मी ते हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलांच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि आपल्याला इथे गणपतीची स्थापना करायची आहे. कुठलीही पूजा असली की अगोदर आपल्याला गणपतीची स्थापना करायची असते किंवा कुठलंही व्रत गणपती हा आपल्याला लागतो पूजेसाठी. गणपतीची मूर्ती, मूर्ती नसेल तर फोटो.
आपण मार्गशीर्ष महिन्यात पण ते व्रत करतो लक्ष्मी मातेचं, तेव्हासुद्धा आपण मूर्ती ठेवायची असते गणपतीची. नसेल तर तुम्ही सुपारीसुद्धा ठेवू शकता. त्यानंतर इथे खडी खडी साखर ठेवली आहे, त्याच्यावर तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि ह्या पद्धतीतच ठेवायचं आहे हे पान. ह्या पानाचा जो देठ आहे तो आपल्याला देवाकडे, नेहमी देवाकडे करायचा आहे. म्हणजे मी आता हा स्वामींकडे केलेला आहे देठ. जसं आपण नारळ फोडतो देवाला, नारळाची शेंडी देवाकडे करतो, त्या पद्धतीत आपल्याला इथे तुळशीच्या पानाचा देठ देवाकडे करायचा आहे. आणि प्रत्येक जे काही आपण नैवेद्य दाखवणार आहे त्यामध्ये आपल्याला तुळशीचं पान ठेवायचंच आहे. त्यानंतर इथे शंकराची पिंड आहे माझ्याकडे छोटीशी, बेल वाहून घेते मी. आणि इथे पांढरं फूल वाहिलं झालं. आता जो काही नैवेद्य असेल तो आपण दाखवून घ्यायचा. तुम्ही फळंसुद्धा ठेवू शकता, केळी वगैरे. आणि आता आपल्याला इथे दक्षिणा ठेवायची आहे. त्यानंतर इथे जपमाळ ठेवलेली आहे, ती पण व्यवस्थितच ठेवायची आहे आपल्याला, कारण खूप पवित्र असते जपमाळ आणि आपण ती जप करून करून ती सिद्ध झालेली असते, त्यामुळे अस्ताव्यस्त कधीही ठेवू नका. त्यानंतर इथे ग्रंथ ठेवला आहे, श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ ठेवलेला आहे. ह्याच ग्रंथाचा आपल्याला पारायण करायचं आहे. आता इथे सगळ्यात अगोदर मी अष्टगंध लावून घेते ग्रंथाला सुद्धा आणि जपमाळेला सुद्धा. हळदी कुंकू कुठेच लावायचं नाही. त्यानंतर दिवा, धूप, अगरबत्ती जे काय असेल ते लावून घ्यायचं आहे. फुलं वाहून घ्यायची. महाराजांना पिवळ्या पिवळा रंग हा आवडतो, मग फुलं किंवा काहीसुद्धा नैवेद्याचे पदार्थ पिवळे, आपण सुद्धा वस्त्र परिधान करायचं पिवळ्या रंगाचं, म्हणजे जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढा पिवळा रंग हा वापरायचा, कारण स्वामींचा आवडता कलर आहे हा पिवळा.
इथे आता मला ग्रंथ ठेवायचा आहे पठण करण्यासाठी, त्यामुळे मी इथे छोटासा हा चौपान आहे, याला चौपान म्हणतात, त्यावर मी ग्रंथ ठेवणार आणि वाचन करणार. ग्रंथ हा हातात घेऊन वाचायचा नसतो, हा एखाद्या पाटावरती ठेवून वाचायचा असतो. किंवा आता बाजारात असं छोटे छोटे चौरंग मिळतात, ते घ्यायचे आणि त्याच्यावर ग्रंथ, किंवा मग ग्रंथ ठेवायचं पण मिळतं, काय म्हणतात त्याला, ते पण तुम्ही घेऊन घेऊन येऊ शकता आणि त्याच्यावर सुद्धा ग्रंथ ठेवून वाचू शकता. फक्त हातात किंवा आपल्या मांडीवरती ठेवू नका, एवढंच सांगायचं आहे. आणि आता इथे मी वाचन करणार आहे. खूप छान अशी पूजा झालेली आहे, खूप प्रसन्न वाटते.
श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत. पहिला. श्री गणेशाय नम, श्री सरस्वते नम, श्री गुरुभ्यो नम, श्री कुलदेवताय नम, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नम. द्वंद्वातीत गगन सदृश तत्वमस्यतिलक्षम एकनित्य विमलचल सर्व साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नामामी.
नाही.
ओम रक्तांडू रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्य वंदन कंथा टोपीच माला दंडकमंडलधर कट्याकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्य पालक विश्वनायक भक्तवत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि माम. जय जय क्षीरसागर विलासा माया चक्रचालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीता अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्र कन्या ज्यांची कांता तो सर्व कारणकर्ता ग्रंथारंभी नमुतया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्या लीला जयांची तया माग मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मासुता नमियेली. जो अज्ञान तिमिरनाशक अविद्या कानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी तेवी असती माता पितर तेसीची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांची नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमियेला. धर्म संस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेश नटने जगतपतीचे कर्तव्य मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जोगा अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना ते ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth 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 Shri Swami Samarth.